बदलापूर हे प्रगतिशील शहर आहे. यामुळेच बदलापुरात इतर ठिकाणाहून वास्तव्यास येणाऱ्या नागरिकांचा ओघ जास्त आहे. याच कारणास्तव बदलापूरमधील विजेची मागणीही मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे. वारंवार बदलापुरातील वीज पुरवठा देखील खंडित केला जातो. यामुळे सर्वसामान्य नागरिक मात्र त्रस्त होतात. या सर्वांवर आता एक उत्तम पर्याय मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे व टाटा पॉवर यांच्या संगनमतानं काढण्यात आलाय. यामुळे आता बदलापुरातील वीज पुरवठा अखंडित सुरू राहण्यास मदत होणार आहे. येणाऱ्या काळात कुळगाव बदलापूर शहरासाठी टाटा पॉवरकडून वीज पुरवठा केला जाणार आहे. यासाठी लागणारा करार देखील मार्च महिन्यात पूर्ण करण्यात येणार आहे. यासाठीच लागणारी स्विचिंग स्टेशनच्या जागेची पाहणी 12 फेब्रुवारी रोजी करण्यात आली. कात्रप येथील मोहपाडाजवळील 4 एकर जागेची पाहणी करून ही जागा नगरपालिकेने सदर कामासाठी हस्तांतरित देखील केली आहे. या पाहणीसाठी टाटा पॉवर कंपनीचे अधिकारी, मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे, कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी योगेश गोडसे हे उपस्थित होते. यावेळी किसन कथोरे यांनी बदलापुरात विजेची मागणी लक्षात घेता 400 मेगावॅट पर्यंतची वीज बदलापूरला पुरवण्यात येईल इतकं मोठं स्विचिंग स्टेशन उभारण्यात येणार असल्याची माहिती दिली आहे. काय म्हणालेत किसन कथोरे, जाणून घेऊयात.
टाटा कंपनीने फार महत्त्वाचा निर्णय घेऊन बदलापूरला टाटाच्या माध्यमातून सप्लाय देण्याचा जो एक निर्णय झाला आहे, मी मनापासून टाटाचं अभिनंदन करेल. बदलापूर वाढती लोकसंख्या जर पाहिली तर खूप मोठ्या प्रमाणात आता सध्या आपल्याला लोड नाही आहे आणि त्यामुळे MSEBची कसरत होत होती आणि टाटाने साथ दिल्यामुळं तो आता मार्ग मोकळा झाला. 4 एकर जागेमध्ये त्यांचा प्रकल्प इथं उभा करतात ते आणि बदलापूरसाठी 400 मेगावॅट ना,
400 मेगावॅट फ्युचर.
400 मेगावॅटचा सप्लाय बदलापूरसाठी भविष्याच्या वाढीसाठी सुद्धा कायमस्वरूपी बदलापूरचा प्रश्न सुटतो. आणि निश्चितपणे MSEB आणि टाटा या दोन्हींच्या संगनमताने ह्या प्रकल्प राबवला जाईल आणि त्याचा फायदा आमच्या बदलापूर शहराला होईल.
या टाटा पॉवरच्या लाईन्स ज्या बदलापूर शहरातून जात आहेत त्याच्यावरनं आम्ही पहिले प्रथम 100 kVवरती इथं पहिले सबस्टेशन बनवू. त्याच्यामुळे इथले जी लोड शेडिंगची समस्या आहे ती लवकर सुटेल. MSEDCLकडनं आम्हाला त्यांचं जे सहकार्य मिळाल्यामुळे आम्ही हा प्रपोजल जे आहे ते आता आम्ही अप्रूव्हलला टाकू गव्हर्नमेंटकडे, आपल्या MERCकडे. MERC approve झाला की पहिले हा 100 kVचा जो सप्लाय तो तयार होईल आणि नंतर फ्युचरमध्ये जे 400 kV line बाजून जाते त्याचा आम्ही कनेक्शन करून घेऊ आणि फ्युचरमध्ये 400 मेगावॉट जी डिमांड राहील बदलापूरची ती मीट होईल या प्रोजेक्टमुळे. नाही, याच्यामध्ये हा महत्त्व आहे की ग्राहकांपर्यंत जे बिल राहील ते MSEDCLचं आहे, कारण हा एरिया MSEDCLचा आहे.
MSEB.
आम्ही फक्त बल्क पॉवर म्हणजे रिटेलवाले MSEDCL असेल, आम्ही बल्कमध्ये पॉवर त्यांना देऊ. ॲक्च्युली बल्क पॉवरचंच यांना इथे इश्यू आहे. रिटेलमध्ये त्यांच्याकडे पॉवर म्हणजे त्यांच्या बल्क सप्लाय नसल्यामुळे ते लोडशेडिंग करावं लागतं त्यांना, ते कमी होईल आणि लोडशेडिंग झिरोच होईल जवळजवळ. हे आल्यावरती राहणारच नाही. 18 महिने आम्हाला MERC approval झाल्यानंतर 18 महिने लागतील आम्हाला, कारण बेसिकली ते ट्रान्सफॉर्मर इक्विपमेंट जे आहे ते मिळायला जरा डिफिकल्टी. आजकाल ट्रान्सफॉर्मर लवकर मिळत नाही, तेच फक्त आणायचं असतं. बाकी अदरवाईज जे सिव्हिल वर्क वगैरे ते आमचं कंपनी लवकर फटाफट करेल. मी किरण देसले आहे आणि चीफ ट्रान्समिशन O&M.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपली बदलापूर.